गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वडवळ या गावी मी अद्याप गेलेलो नाही. तेथील बांधवांनी मला विरोध केलेला नाही. माझी कुठलीही तक्रार नाहीये. मी कोणाकडेही कारवाईची मागणी देखील केलेली नसताना तहसीलदार सचिन मुळीक यांनी मराठा युवकांना नोटिसा पाठवल्या आहेत. मी कोणतीही तक्रार दिलेली नसताना मोहोळचे तहसीलदार सचिन मुळीक यांनी वडवळ तालुका मोहोळ येथील मराठा युवकांना चुकीच्या पद्धतीने कारवाईच्या नोटिसा दिल्यात. त्यामुळे तहसीलदार सचिन मुळीक यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार Ram Satpute यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे केली आहे. जिल्हाधिकारी यांनी चुकीची नोटीस दिल्याबद्दल तहसीलदार सचिन मुळीक यांच्या कारवाई यांच्यावर कारवाई करावी आणि ती नोटीस मागे घ्यावी अशी मागणी भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार Ram Satpute यांनी केली आहे.
जय शिवराय. मोहोळ तालुक्यातील वडवळ गावामध्ये मी कधीही गेलो नाही. मोहोळ तालुक्यातील वडवळ गावातील बांधवांनी मला कधीही विरोध केला नाही. माझी कुठली तक्रार नाही. मी त्या ठिकाणी कसल्या पद्धतीने कुणालाही काही कारवाईची मागणी सुद्धा केलेली नसताना त्या ठिकाणी तहसीलदार मोहोळ यांनी त्या ठिकाणी मराठा युवकांवरती अशा पद्धतीने एक नोटीस देणं, कारवाईची नोटीस देणं याचा मी निषेध करतो. जिल्हाधिकारी महोदयांना मी मी विनंती करतो की तहसीलदार मोहोळ यांना आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीने चुकीची जी नोटीस तहसीलदार मोहोळांनी दिलेली आहे त्यांच्यावरती त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. मी मराठा भावना मराठा समाजाच्या भावनेचा आदर करतो. मराठा सो समाजासोबत मी उभं राहिलेलो कार्यकर्ता आहे. मराठा समाजासाठी मी विधानसभेमध्ये आवाज उठवलेला कार्यकर्ता आहे आणि भविष्यात सुद्धा खासदार म्हणून मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, टिकणारं आरक्षण भेटलं पाहिजे, याच्यासाठी निश्चित मी मराठा बांधवांच्या सोबत आहे. त्यामुळे मी कलेक्टर महोदयांना, जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करतो की अशा पद्धतीने चुकीची जी कारवाईची नोटीस तहसीलदार महोदयांनी दिलेली आहे त्या तहसीलदार महोदयांना तात्काळ त्या कारणे दाखवा नोटीस द्यावी आणि ही नोटीस जी तहसीलदार मोहोळ यांनी दिलेली आहे ती नोटीस तात्काळ मागे घ्यावी. जय जिजाऊ, जय शिवराय.